नमस्कार. मुख्यमंत्री माझी शाळा सुंदर शाळा online माहिती भरण्यासाठी फोटो पी डी एफ upload करायचे आहे. तर हे फोटो पी डी एफ कसे करावे ते आपण या व्हिडिओमध्ये पाहणार आहोत. तर प्रथमतः क्रोम हे ब्राउझर ओपन करा. सर्च बारमध्ये J P G to P D F असे टाईप करा व सर्च करा. सर्वात वरच्या बाजूस Convert J P G to P D F image he website दिसून येईल, त्यावर टच करा. आपल्यासमोर अशा प्रकारचे पेज ओपन होईल. Select J P G image यावर टच केल्यानंतर आपणास जे फोटो पी डी एफ करायचे आहे ते फोटो सिलेक्ट करून घ्या. आपण एक किंवा एकपेक्षा अनेक फोटो सिलेक्ट करू शकता. यानंतर ॲड या टॅबवर टच करा. Convert to P D F he tab दिसून येईल, त्यावर टच करा. फोटो पी डी एफ होतील. Convert to P D F या टॅबवर टच केल्यानंतर ही पी डी एफ डाउनलोडसाठी उपलब्ध होईल. डाउनलोड या टॅबवर टच करा. चूज वेअर टू डाउनलोड हे पेज ओपन होईल. या ठिकाणी आपणास पी डी एफ सहज शोधता येईल यासाठी पी डी एफला पी डी एफ रिनेम करून घ्या. जे फोटो आपण अपलोड करत आहोत त्या नावाने पी डी एफ डाउनलोड करा. Download P D F open केल्यानंतर आपण ही पी डी एफ शेअरसुद्धा करू शकता. ज्यास ही पी डी एफ शेअर करायची आहे तो नंबर सिलेक्ट करा व सेंड करून ही पी डी एफ व्हॉट्सअपवर सुद्धा शेअर करू शकता. व्हॉट्सअपवर शेअर केलेली पी डी एफ अशा प्रकारे ओपन होईल. त्याचबरोबर आपल्या डिव्हाइसमधील माय फाईल किंवा फाईल मॅनेजर या फोल्डरमध्ये ही फाई ही पी डी एफ डाउनलोड सा झालेली दिसून येईल. माय फाईल ओपन केल्यानंतर डॉक्युमेंट्स यामध्ये ही पी डी एफ डाउनलोड झालेली दिसून येत आहे. ही पी डी एफ ओपन केल्यानंतर आपणास अशा प्रकारे फोटो पी डी एफ झालेले दिसून येतील. तर अशा प्रकारे आपण कोणतेही फोटो सहजपणे दोन मिनिटात मोबाईलवरून पी डी एफमध्ये कन्वर्ट करू शकता. तर असेच माहितीदार नवनवीन व्हिडिओ पाहण्यासाठी चॅनलला लाईक करा, शेअर करा व सबस्क्राईब करायला विसरू नका.